रत्नाकर औसेकर यूट्यूब चॅनलचा उपक्रम मराठी पॉडकास्ट. मराठी पॉडकास्टमध्ये सामील व्हा. आपला व्यवसाय, आपला उद्योग लाखो लोकांपर्यंत पोहोचवा. रत्नाकर औसेकर यूट्यूब चॅनलचा उपक्रम रत्नाकर औसेकर मराठी पॉडकास्ट मध्ये सामील व्हा. पॉडकास्ट कार्यक्रमात घेणार तब्बल 1 तासाची मुलाखत. रत्नाकर औसेकर यूट्यूब चॅनलचा उपक्रम, सहभागी व्हा, व्यवसाय वाढवा. संपर्क करा मोबाईल नंबर 9890398788, 9890398788. रत्नाकर औसेकर यूट्यूब चॅनलचा उपक्रम मराठी पॉडकास्ट. मराठी पॉडकास्टमध्ये सामील व्हा. आपला व्यवसाय, आपला उद्योग लाखो लोकांपर्यंत पोहोचवा. रत्नाकर औसेकर यूट्यूब चॅनलचा उपक्रम रत्नाकर औसेकर मराठी पॉडकास्ट मध्ये सामील व्हा. पॉडकास्ट कार्यक्रमात घेणार तब्बल 1 तासाची मुलाखत. रत्नाकर औसेकर यूट्यूब चॅनलचा उपक्रम, सहभागी व्हा, व्यवसाय वाढवा. संपर्क करा मोबाईल नंबर 9890398788, 9890398788.
आवाजाचा बादशहा रत्नाकर औसेकर यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. रत्नाकर औसेकर YouTube channel.
Ratnakar Ausekar YouTube channel मध्ये आपल्या सर्वांचं मी स्वागत करतो. आणि मित्रांनो, अर्थाधिवेशन, आर्थिक अधिवेशन, अर्थाचा अनर्थ अधिवेशन असंच वर्णन या अधिवेशनाचं आपणास करावं लागणार आहे. आणि मित्रांनो, काल तर मला अक्षरशः असं वाटलं की आपल्या बाहेर नळावर कुठेतरी भांडणं चाललीत का काय. या अधिवेशनामध्ये या आमदारांनी एकमेकावर जे तोंडसुख घेतलेलं आहे, आमच्या चित्राताईंच्या मनगटामध्ये 56 हत्तीचं बळ आलंय. कारण आता अनिल परब सारख्या माणसासारख्या वजनदार माणसासारखे 56 माणसं पायाला लावून फिरतात आमच्या चित्राताई. तुझ्यासारखे 56 माणसं मी पायाला लावून फिरते, तू काय मला शिकवतो? काय भाषा आहे अधिवेशनात? या आमदारांचे शब्द ना शब्द रेकॉर्ड होतात, या आमदारांचे शब्द ना शब्द संग्रहात राहतात, म्हणून या अधिवेशनाचं महत्व आहे. काल काही शब्द ऐकून महाराष्ट्रातली 13-14 करोड जनता अवाक झाली. ताई काय म्हणाल्या चित्राताई? अरे अनिल परब, तुझ्यासारखे 56 माझ्या पायाला लावून मी फिरते, तू काय मला साधं समजलास का? बरोबर आहे, कारण त्यांचं नावच वाघ आहे. <laughs> हे अनिल परब साहेब विसरले. ही वाघीने ह्या भाजपमध्ये. आता अगोदर त्या राष्ट्रवादीच होत्या, मग त्यांच्यावर त्यांच्या पतिराजावर आरोप झाले भ्रष्टाचाराचे, त्याच्यात त्यांना 2-2.5 वर्ष फार मनस्ताप करावा लागला. आणि या 2-2.5 वर्षाचा साचलेला मनस्ताप काल विधानसभेमध्ये कसा बाहेर आला हे बघा मित्रांनो.
ते कसे काय मंत्रिमंडळात आले? हिंमत आहे का अनिल परब तुमच्या उद्धव ठाकरेंना विचारायची? त्यांनी क्लीन चिट दिली त्यांना. अहो, क्लीन चिट दिली त्यांना. हे फार हुशार आहेत सभापती महोदय. हे अनिल परब फार हुशार आहेत, फार मोठे विधिज्ञ आहेत. हे त्यांच्या आजूबाजूच्या लोकांनी मी आल्यापासून मी ऐकते, मी तर नवीन आहे, त्यांच्या हुशारी मी तर काय कधी बघितली नाही बाहेर, इथे काय करत असतील. मला फक्त इतकं म्हणायचं आहे की आज संजय राठोड मंत्रिमंडळात आहे, ते का मंत्रिमंडळात आहे याचं उत्तर तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेंनी दिलं.
आता हे संजय राठोड कोण मित्रांनो? मी माझं आजचं टायटल उघडं नागडं अधिवेशन हे का दिलं, तर हे उघडं नागडं परबांनीच काय केलंय, अनिल परबांनी काय म्हणाले विधानसभेमध्ये, ऐका मित्रांनो.
नाकारलं का? हे नाकारलं का सांगा मला? याचे एवढे फोटो नागडे उघडे फोटो हे सभागृहात त्याच्या बाबतीत कोण बोलत नाही. सरडा पण लाजला. सरडा सकाळी माझ्या घरासमोर चालला होता, पळाला ना. किरीट सोमय्याची बायको आत्महत्या करायला चालली होती. पण आजकाल काय चाललंय, पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन मध्ये अविश्वास विश्वासाचा ठराव येतो. रिमूव्हलच्या प्रस्तावाला आम्हाला 14 दिवसाची नोटीस, त्याच्यानंतर 7 दिवस, आणि त्यांच्या प्रस्तावाला point of procedure किंवा पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन जी आहे, इन्फॉर्मेशन कुठली द्यावी लागते जे जगाला माहित नाहीये, बाहेर कोणाला माहित नाहीये, परंतु मला कळलंय आणि मला सभागृह चालू असताना पहिलं सभागृहात येऊन सांगायचंय, म्हणून मला पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून द्यावी लागते माहिती. आदित्य ठाकरेंची केस ही कोर्टात किती दिवस चालू आहे? ही गेले 5 वर्ष चालू आहे. याच्यामध्ये सीबीआयची चौकशी झाली, याच्यामध्ये सीआयडीची चौकशी झाली, परत परत याची एसआयटी चौकशी झाली. एसआयटीच्या चौकशीचा रिपोर्ट टेबल कुठे गेला? का नाही टेबल केला 1.5 वर्ष? ज्या एसआयटीचे अधिकारी आहेत त्यांच्यावरती कारवाई करा की त्यांनी 1.5 वर्षामध्ये टेबल केला नाही रिपोर्ट म्हणून. मग तुम्ही फक्त काय शिळ्या कडीला ऊत आणून तुमचे सगळे विषय बाजूला जावेत म्हणून हे आणता काय? औरंगजेबाची कबर काल राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने पूर्ण चेपून टाकली. आज दुसरा विषय नाही, आदित्य ठाकरे ठीक आहे, आदित्य ठाकरेंची चौकशी करायला आमचं काहीच म्हणणं नाहीये. या सभागृहात मंत्री उत्तर देताना काय देतात की मॅटर सबज्युडाइज आहे, कोर्टाच्या समोर आहे, न्यायप्रविष्ट आहे. हे प्रकरण तुम्हाला माहित नाही, एका सामाजिक कार्यकर्त्याने आता पण कोर्टामध्ये त्याची हिअरिंग चालू आहे. 17 फेब्रुवारीला त्याची हिअरिंग फायनल होणार होती, त्या दिवशी मुख्य न्यायमूर्ती इथे नव्हते म्हणून त्याला पुढची डेट दिली. कालचं जे पिटिशन झालंय या पिटिशन मध्ये त्या पिटिशनला आमचं पिटिशन टॅग करावं असं पिटिशन आहे, कॉपी पेस्ट पिटिशन आहे. हे कोण करते आम्हाला न कळल्यामुळे आम्ही मूर्ख आहोत का? हे काय चाललंय आम्हाला कळत नाही का? आणि कोर्टात देईल ना काय निर्णय द्यायचा ते, कोर्टाचा अधिकार आहे. मॅटर सबज्युडाइज असताना तुम्ही कसं ठरवणार? आणि पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन मध्ये येते का तुम्हाला माहित नाही, तुम्ही पेपर वाचत नाही, आम्ही सभासद काय पेपर वाचत नाही, आम्हाला काय माहित नाही. पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन कुठला येतो? ज्यावेळेला सभागृहाला एखादी गोष्ट माहित नसते, बाहेर काहीतरी असं होतं की सभागृहाला सावध करणं गरजेचं असतं. सभापती महोदय, तुम्ही देखील या सगळ्या गोष्टी मान्य करताना हे सगळं नियमाप्रमाणे केलं पाहिजे असं आमचं म्हणणं आहे. आणि म्हणून आदित्य ठाकरेंच्या वरती आज ज्यांनी प्रस्ताव आणलाय त्यांचं एकच ट्विट मी वाचून दाखवतो. त्यावेळेचं ट्विट त्यांचं काय, डॉक्टर मनीषा कायंदे त्यांनी ट्विट केले त्यावेळेला सीबीआयचा रिपोर्ट आला, सीबीआयने ज्यावेळेला क्लीन चिट दिली त्यावेळेला सत्य परेशान हो सकता है पराजित नहीं, याची प्रचिती देशवासियांना आलेली आहे. दिशा सालियनचा मृत्यू अपघाताने झाला असल्याची सीबीआयच्या अहवालात उघड झाले आहे, पण भाजप आणि राणे गँगने त्याचा बादरायण संबंध जोडून थयथयाट केला. आरोप करणाऱ्यांनी आता नाक घासून आदित्य ठाकरे यांची माफी मागावी. पुढे गेलं द्या.
पाहिलं का मित्रांनो, ज्या मनीषा कायंदे ज्या एकेकाळी आदित्य ठाकरेंची स्तुती करत होत्या, हे आदित्य ठाकरेची नाक घासून या राणे परिवारानं माफी मागावी असं सांगत होत्या, त्या मनीषा कायंदे आता ताबडतोब, म्हणून अनिल परबांनी सांगितलंय की सरड्यासारखे रंग बदलणारे हे राजकारणी लोक आहेत. त्यांना मंत्रिपद गमवावं लागलं. हेच ते संजय राठोड. आणि याच संजय राठोडला याच उद्धव साहेब मुख्यमंत्री होते त्यावेळेस क्लीन चिट मिळालेली आहे. पुन्हा त्यांना मानाचं स्थान मिळालं, आज ते मंत्री आहेत. बघा आता पूजा चव्हाण आणि संजय राठोड यांचं प्रकरण महाराष्ट्रामध्ये, त्यांचं जे काही संवाद होते, त्यांचं प्रेम प्रकरण, असं काय बरंच काही चर्चा महाराष्ट्रात झाल्या आणि त्याचं उघडं नागडं चित्रण काल या विधानसभेच्या अधिवेशनात झालं, आर्थिक अधिवेशनात. पुढे काय म्हणाल्या ताई?
कोपऱ्या कापऱ्यात नाही दिलं अनिल परब, मीडिया समोर दिलं. तुम्ही ऐकलं नाही का? मग का नाही उत्तर दिलं? सोयीप्रमाणे आपलं तोंड गप करायचं आणि महिलांवरती दादागिरी करायची. मला उत्तर द्यायचंय तुम्हाला. हिंमत असेल ना, जा त्या उद्धव ठाकरेंना विचारा का क्लीन चिट दिली. जर क्लीन चिट दिली नसती तर बोलू द्या मला, बोलू द्या. अरे आमच्याबद्दल बोलता, आमच्याबद्दल बोलता, आमच्याबद्दल बोलता, तेव्हा कुठे जातो शांतपणा? मला सांगायचंय सभापती महोदय, या लोकांमध्ये हिंमत आहे का? त्यांनी उद्धव ठाकरेंना विचारावं, त्यांनी उद्धव ठाकरेंना विचारावं की संजय राठोड या क्लीन चिट कुठल्या मुद्द्यावर दिली, याचं उत्तर यांनी दिलं पाहिजे. अरे मी तर माझी लढाई लढले, मी माझी लढाई लढले आणि लढणार. ओ अनिल परब, हिंमत आहे तुमच्यामध्ये? हिंमत आहे का तुमच्यामध्ये? सभापती महोदय, मला विचारायचं आहे, यांच्यात हिंमत आहे का? यांनी यांच्या नेत्याला विचारावं. मला माझं नाव घेऊन इथं बोलण्यात आलंय आणि म्हणून मी त्यांना उत्तर देतीये. माझा प्रश्न अनिल परबांना, त्यांनी माझं नाव घेतलं ना, म्हणून मला त्यांना विचारायचंय. तुम्ही असाल मोठे वकील आणि फार मोठे पोपट पंडित, माझी जी भूमिका आहे, 2 वर्ष जे मी सहन केलं, माझ्या परिवाराने सहन केलंय ना, ते बघायला तुम्ही नव्हता आलात. एखाद्या विषयासाठी जेव्हा एखादी बाई लढते, पाय खेचायला 100 लोक असतात आणि तुमच्यासारखे तर आहेतच. आणि आज असू देत की तुम्हालाच उत्तर देते मी, घाबरत नाही तुम्हाला. तुमच्यासारखे 56 पायाला बांधून फिरते चित्रा वाघ, समजलं काय सांगते तुम्हाला. आणि इथे का असे वशिलाने आलेलो नाही आहोत हे पण सांगते तुम्हाला. आणि म्हणून मला सांगायचंय
मित्रांनो, असे परबांसारखे 56 पायाला बांधून फिरणाऱ्या चित्रा वाघ, काल त्यांचं जे रौद्र रूप या महाराष्ट्रातल्या सर्व जनतेनं पाहिलं, अक्षरशः नळावरचं भांडण, एकमेकाला उघडं नागडं करणं, त्यात किरीट सोमय्या त्यांचं उघडं नागडे व्हिडिओ महाराष्ट्रानं पाहिले. आणि सगळं घडलं कशामुळं, हे सगळं बाहेर येतंय कशामुळं? तर मी जे एक वाक्य वापरतो मित्रांनो की रोजचं मड त्याला कोण रड. 300-300 400-400 वर्षापूर्वीचे थडगे उपरुकरून काढून त्यावर आज जे महाराष्ट्राचे मूलभूत प्रश्न आहेत त्या प्रश्नाकडे दुर्लक्ष व्हावं म्हणून हे सगळं चाललंय का? अत्यंत गंभीर आरोप दिशा सालियनच्या वडिलांनी केलेले आहेत मित्रांनो. त्यांनी सांगितलं की माझ्यावर अन्याय झालेला आहे, माझ्या म्हणजे दिशा सालियनचा बलात्कार झाला आणि त्यानंतर तिचा मर्डर झाला, तिचा खून झाला आणि त्यानंतर ती डेड बॉडी खाली आणून झोपवण्यात आली. आणि फार महत्वाचा पॉइंट आहे, लक्षात ठेवा मित्रांनो, ज्या वेळेस खून झाला त्यावेळेस तिची बॉडी, तिनं आत्महत्या केली असं त्याला त्यावेळेस दाखवण्यात आलं. आता यांच्या दृष्टीनं म्हणजे उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरेच्या मनातून ती आत्महत्या, बरोबर आहे, पोलिसांच्या दृष्टीनं ती आत्महत्या आणि तिच्या वडिलांच्या दृष्टीनं ती हत्या. प्रश्न न्यायप्रविष्ट आहे. आता हे प्रकरण उकरून काढलेलं आहे. यामध्ये उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरेंना बदनाम करायचं आहे का? यामध्ये आदित्य ठाकरेंना जेलमध्ये पाठवायचं आहे का? उद्धव ठाकरे ही तेवढे जबाबदार आहेत हे प्रकरण मिटवायला असं सिद्ध झालंय का? आणि रिया चक्रवर्ती आणि आदित्य ठाकरे यांच्यामध्ये 44 मिनिट 44 वेळा झालेला फोन कॉल बघा, हे सगळे जे गुपित आहेत. बरं, पोलिसांनी सांगितलं की ही आत्महत्या वरून पडली, 14व्या मजल्यावरून पडली, 14व्या मजल्यावरून पडली आणि बिल्डिंग पासून तिची डेड बॉडी ही 25 ते 30 फुटापर्यंत लांब पळाली होती. तर वरून जर डेड बॉडी टाकली तर एवढी दूर कशी जाऊ शकते? बरं, वरून डेड बॉडी टाकल्यास 14व्या मजल्याहून जर दिशा खाली पडली, तिने जर आत्महत्या केली, तिच्या वडिलांनी शंका उपस्थित केली की तिच्या शरीरावर एकही जखम नव्हती, जिथं ती पडली त्या ठिकाणी रक्ताचा एक थेंबही नव्हता, मग ती वरून पडली कशी? हा प्रश्न महत्वाचा आहे मित्रा.
आदित्य ठाकरे त्यावेळेस रिया आपल्या दिशाच्या घरी पार्टीला गेले का? कारण दिशा सालियनचं त्या दिवशी वाढदिवसाचा कार्यक्रम, बर्थडे होता, त्या निमित्त केलेली ही आयोजित पार्टी. बरं, ही आयोजित पार्टी हॉटेलमध्ये करता आली असती, आयोजित पार्टी एखाद्या फार्म हाऊसवर करता आली असती, असे काही तुम्हाला प्रश्न पडला असेल मित्रांनो. पण ही पार्टी तिच्या घरी का करण्यात आली, यामाग कारण आहे हे कोविडचं, यामाग कारण आहे कोरोनाच. त्या काळात कोरोना होता आणि या कोरोनात सगळ्यात लोक भयभीत होते आणि याच्यातून ह्यांना ही पार्टी करायची होती. मग ही पार्टीला आदित्य पांचोली, सूरज पांचोली, त्याचबरोबर रोहन रॉय हिचा बॉयफ्रेंड आदित्य ठाकरे, अशी बरेच काही मंडळींचे नाव मध्ये आलेले आहेत. यामध्ये त्यांनी विचारलेलं आहे की यामध्ये एकता कपूर चा सुद्धा काय रोल आहे. यामध्ये वारंवार नारायण राणेचे सुपुत्र, आपले सध्याचे मंत्री, त्यांनी तर आवाज उठवलेला, त्यांनी तर सांगितलंय की आदित्य ठाकरेंची कस्टडी करा आणि त्यांची चौकशी करा, अगोदर अटक करा, हा बलात्काराचा केस आहे, एवढा गंभीर गुन्हा आहे. आणि या गंभीर गुन्ह्यामध्ये मग तो कोणी असो, जो न्याय धनंजय मुंडेंना, जो न्याय धनंजय मुंडेंना तोच न्याय आदित्य ठाकरेंना. मित्रांनो, अख्खा महाराष्ट्र हा सगळा गोंधळ पाहतोय. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे कालचे जे वाक्य होते, एक एक वाक्य, स्त्रियावरील अत्याचार, स्त्रियावरील अत्याचाराच्या प्रकरणात आदित्य ठाकरेंनी उठवलेली भूमिका, उद्धव ठाकरेंचं आलेलं स्टेटमेंट, स्त्रियावरील अत्याचार, आणि मग हे प्रकरण बाहेर उकरून काढण्यात आलं. दररोज हत्या, दररोज खून, दररोज एक झालं की एक चालय, खोक्या झालं की बोका, बोका झालं की आका. आता या सगळ्याच आता एक एक प्रकरण मागं पडत चाललेली आहेत. आणि मित्रांनो, ताई सगळ्यात महत्वाचं एक लक्षात घ्या की नागपूरमध्ये झालेला हिंसाचार, नागपूरमध्ये झालेली दंगल ही बांगलादेशाचे कुठे सूत्र आहेत का? यामध्ये कोण दंगा भडकवलं, यामागे दंगा भडकवणारी काही मेसेजेस कोण पुरवली, यामागे कुणाचा हात आहे, जे काही संशय सापडलीत यामधून फडणवीस साहेबांना बदनाम करायचं षडयंत्र आहे का काय, अशी शंका आता महाराष्ट्राच्या मनामध्ये आहे. मग हे नागपूरलाच का झालं?
अहो, संभाजीनगरला खुलताबादला औरंगजेबाची समाधी आणि प्रकरण घडतंय नागपूरमध्ये. त्या ठिकाणी हे सगळा उद्रेक झाला का? तर नागपूरचे मुख्यमंत्री आहेत, मग नागपुरातली त्यांना कायदा व सुव्यवस्था हाताळता येत नाही हा आरोप सत्ताधाऱ्या विरोधकांना करायचा आहे का? आणि याच्यामध्ये विरोधकांचा कुठपत कितपत रोल आहे, हे सगळ्या गोष्टीचा विचार झाला पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाचं मित्रांनो की हे जे दररोज निघणारे, म्हणून मी माझ्या आजच्या टायटल दिलेलं आहे की उघडं नागडं अधिवेशन आहे, याच्यात अर्थाचे अर्थाचे अनर्थ निघतायत आणि खरं आर्थिक अधिवेशन कुठं दिसतच नाही. शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, बेरोजगारीचा प्रश्न आहे, स्त्रियावरील अत्याचाराचा प्रश्न आहे, विना अनुदानित आश्रमशाळेच्या शिक्षकांचा प्रश्न आहे. एका शिक्षकाने आत्महत्या केली गळफास लावून, कारण 18-18 वर्ष झालं तो बिचारा नोकरी करतो, पगार बघितला तर त्याला संस्था चालकाने सांगितलं की तू आता फाशी घे. मग संस्था चालकाने फाशी घे म्हणल्यास ह्यानं लगेच फाशी घ्यावी का? यानं त्याच्या 3 वर्षाच्या मुलीचा विचार नाही केला. कुठं नेऊन ठेवलाय आपला हा महाराष्ट्र, असा विचार आता व्हायला लागलेला आहे. आणि या विधानसभेमध्ये जे अधिवेशन आपल्याला, म्हणून मी जे तुम्हाला बोललो मित्रांनो की उघडं नागडं अधिवेशन सुरू झाले, आम्हाला सिरियल बघायची आता गरजच राहिलेली नाही, कारण एक प्रकरण झालं की एक प्रकरण आहे. दिशा सालियन प्रकरणाला आता सुशांत सिंह राजपूताला जोडले जात आहे. याच्यामध्ये रिया चक्रवर्तीचा काय रोल आहे? कारण रिया चक्रवर्ती, सुशांत सिंग, यामध्ये दिशा सालियान, आदित्य ठाकरे, सूरज पांचोली आणि यामध्ये पोलिसांची भूमिका संशयास्पद आहे. त्यामध्ये तत्कालीन महापौर पेडणेकरताई या दिशाच्या घरी जाऊन त्यांना कोणता दबाव आणला, यामध्ये काय गुपित आहे, त्यांनी त्यांच्यावर कोणतं प्रेशरायझर वाक्य वापरलं? त्या म्हणतात की मी महापौर असल्यामुळे जसं इतर लोकांना भेटायला जाते तसं मी भेटायला गेले, मी वाढदिवसाला सुद्धा जाते, हे त्यांचं स्टेटमेंट आहे. पण मित्रांनो, अशी कितीतरी दररोज मरतायत, तर त्या लोकांकडं ह्या महापौर जातात का? नेमकं त्याच ठिकाणी त्याच दिवशी तिथंच त्यांना त्यांना समजूत घालून कोणतंही प्रकरण दाबवण्याचा प्रयत्न केला.
का त्यांच्या त्या दिशाच्या वडिलावर प्रेशर आलं का? दिशाच्या वडिलांनी प्रेशर आल्यामुळं सांगून टाकलं की आता आम्हाला फार मानसिक त्रास व्हायला, हे प्रकरण बंद करा, त्याचं आत्महत्या झालेली आहे असं त्यांनी कबूल केलं. आणि आजच 4.75 वर्षानंतर हे प्रकरण पुन्हा उचललेलं आहे मित्रांनो. याच्यामध्ये आदित्य ठाकरे अडचणीत येतील का? याच्यामध्ये ठाकरे परिवार बदनाम होईल का? कारण ज्या पद्धतीनं आदित्य ठाकरे एक कुशाग्र राजकारणी, एक प्रगत राजकारणी, एक तरुण पुढे राजकारणात पुढेच डॅशिंग भविष्य आहे हे दिसत असताना असले प्रकरण उकडून काढून कुठेतरी ह्यांना बदनाम करायचं असा प्रकार आहे का? यामध्ये सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्यांच्या ज्या वकिलांनी जे पॉइंट मारलेले आहेत, दिशाच्या पॉइंट सांगितलेले आहेत की ते फार महत्वाचे आहेत मित्र. त्यांनी सांगितलं आमच्याकडे सगळे एव्हिडंट आहेत आणि ते आम्ही योग्य वेळी बाहेर काढू. अजून काय काय याच्यात आहे हे त्यांनी आता म्हणजे स्क्रीनवर दाखवणार आहे. आणि 2-3 दिवसात एक फार मोठी पत्रकार परिषद घेऊन कोणता गौप्यस्फोट करणार की जेणेकरून आज खरंच उद्धव उबाठा, उद्धव बाळासाहेब ठाकरेची सेना अडचणीत आली का? मित्रांनो, हे सगळ्यात महत्वाचं म्हणजे हे कालचं जे उघडं नागडं बोलणं एक प्रकारे हे महाराष्ट्राला शोभणार आहे का? हा, संजय राठोडचं प्रकरण असेल, पुन्हा तुमचे आदित्य ठाकरेवर झालेले आरोप असतील, यामध्ये किरीट सोमय्यावर काही आरोप झाले होते, असे हे सगळे प्रकरण बाहेर येत आहेत. हे सगळे नागडे नागडे उत्तर, नागडी नागडी चर्चा, नळावरचं भांडण, म्हणजे आता एक एक चर्चा तर ह्या इतक्या खोलपर्यंत चाललेल्या आहेत मित्रांनो की ह्यांनी त्या विधानसभेची गरिमा सुद्धा हे आमदार लोक आता विसरायला लागले तर काय अशी शंका यायला लागली मित्रांनो. एकमेकाला बघून घेण्याची भाषा आता सुरू झाली. यामुळे आपल्या महाराष्ट्राच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाचं फलित काय? एकमेकाला अडचणीत आणण्यासाठी, एकमेकाचे पक्ष संपवण्यासाठी, एकमेकाचं चारित्र्य हनन करण्यासाठी आणि एकमेकावर दोषारोप करण्यासाठी हे सगळं अधिवेशन झालंय का काय? याच्यातून खरं आर्थिक अधिवेशन काय बाहेर पडलं? याच्यातून महाराष्ट्राच्या 14 करोड जनतेला काय मिळालं? हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न मित्रांनो. आणि हे जे मी तुला बघून घेतो, तू मला बघून घे, शिपूट घालून घेतलं, काय भाषा वापरलेली आहे? अरे तुरेची भाषा एकमेकावर माननीय सन्माननीय सदस्यांनी एकमेकाला अरे तुरेच्या भाषेमध्ये बोलायला सुरुवात केलेली आहे. यातल्या महाराष्ट्रातली जनता ही अचंबित झालेली आहे. आणि कालचा तर हा कहर आहे.
दिशा सालियनच्या वडिलांना न्याय मागायचा अधिकार आहे का? 100% अधिकार आहे. आबर हे प्रकरण जर एखाद्या राजकीय व्यक्तीने बाहेर काढलं असतं तर कदाचित ह्याला राजकीय स्वरूप आलं असतं, पण दिशाच्या वडिलांनीच आता हे प्रकरण बाहेर काढलेलं आहे. यामध्ये समीर वानखडेंचा हाताकडे भरपूर पुरावे आहेत असं सांगितलं जात आहे. त्यावेळेस सचिन वाझे आणि एकता कपूरमध्ये काय संभाषण झालं याची चर्चा होणं जरुरी आहे, त्याचे पुरावे बाहेर येणं जरुरी आहे. त्यावेळेचे तत्कालीन परमवीर सिंह त्यांचे काय रोल आहे याच्यामध्ये, हे खरंच पोलीस खात्यावर, खरंच SIT वर, खरंच पोस्टमार्टम करणाऱ्या डॉक्टरवर दबाव आलाय का की जेणेकरून हे प्रकरण दाबल्या चाललंय? आणि खरंच त्या ठिकाणी आदित्य ठाकरे होते असं त्यांच्याच शिवसेनेचा तिवारी नावाच्या प्रवक्त्यांनी जाहीरपणे सांगितलेले टीव्हीमध्ये की आदित्य ठाकरे तिथं होते, हे प्रूफ आहेत. असे कितीतरी डिजिटल एव्हिडन्स आज त्यांच्या वकिलांकडे आहेत आणि त्यांनी दिशा सालियनच्या वडिलांनी, दिशा सालियनच्या वकिलांनी असेल, तिच्या वडिलांनी सुद्धा हे सांगितलेलं आहे की आता याची पुन्हा एकदा चौकशी झाली पाहिजे. हे राजकारण. आणि मित्रांनो, या सगळ्यामधून माझ्यासारख्या एका सामान्य माणसाला असा प्रश्न पडतो की हे आर्थिक अधिवेशन आहे, याच्यामध्ये महाराष्ट्राच्या आर्थिक समस्या सोडवण्यासाठी सरकार काय काय उपाययोजना करणार आहे, अनेकांच्या समस्या सोडवण्यासाठी सरकार जर ठोस नीती काय आहे यावर चर्चा होण्यापेक्षा दररोज खून, संतोष देशमुखचं प्रकरण विसरत नाही तर खोक्या बाहेर येतो, खोक्याचं प्रकरण विसरत नाही तर माऊलीची हत्या बाहेर येते. यामुळे महाराष्ट्राचं मन विचलित व्हायला लागलं मित्रांनो, की ज्या अपेक्षा ह्या आमदारांकडून आहेत, ज्या अपेक्षा या सगळ्या नेत्यांकडून आहेत, त्या अपेक्षा कुठेतरी फोल चालल्यात का, असाच प्रश्न आता या महाराष्ट्राला पडलाय. म्हणून माझ्या आजच्या टायटल दिले की उघडं नागडं अधिवेशन. खरंच उघडं नागडं अधिवेशन आहे का? खरंच एकमेकाचे कपडे काढण्याचा हा उद्योग सुरू झालेला आहे का? खरंच एकमेकाच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवण्याचा हा उद्योग सुरू झालेला आहे का? आणि खरंच 56 हत्तीचं बळ आमच्या चित्राताईंच्या पायात आलं का? बघा आता अजून काय काय घडते पाहावं लागणार आहे. यावर तुमचे विचार काय जरूर कमेंट्स मध्ये लिहा मित्रांनो. खरंच या अधिवेशनाला उघडं नागडं अधिवेशन म्हणावं का?
सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार सिरीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव रत्नाकर औसेकर. कॉन्टॅक्ट 9890398788. ऑनलाईन रेकॉर्डिंग सिरीज देणारं महाराष्ट्रातलं एकमेव नाव रत्नाकर औसेकर. 51 आवाजांचा बादशहा रत्नाकर औसेकर. कॉन्टॅक्ट 9890398788.